नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही सुरुवातीला ही माळ बघा, हे तोरण बघा, हे बनवलेलं आहे मी घरच्या घरीच, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. आणि जर तुम्हालाही बनवायचं असेल तर फक्त आपल्याला या ठिकाणी एका पिशवीची गरज आहे आणि याच पिशवीपासून मी हे सुंदर असं तोरण या ठिकाणी तयार केलेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. सध्या गणपती सीझन येतोय, त्यानंतर नवरात्र आणि भरपूर असे सणसूद येत आहेत. मग अशा वेळेस आपण घराला सुद्धा डेकोरेट करतो, तर त्यावेळेस आपल्या घरातली जी या प्लास्टिकच्या पिशव्या असतात, याच पिशवीपासून आज आपण अतिशय सुंदर असं तोरण तयार कसं करायचं हे या ठिकाणी बघणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, मी या ठिकाणी एक व्हाईट रंगाची पिशवी घेतलेली आहे. असं नाही की तुम्ही व्हाईट रंगाचीच घेऊ शकता, तुम्हाला जो कुठला पिशवी असेल तुमच्याकडे, प्लास्टिकची पिशवी आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. आणि बघू शकता खालचा जो ओपन भा जॉईंटवाला भाग होता तो मी या ठिकाणी कट करून घेतला. त्यानंतर व्यवस्थितरित्या अशा प्रकारे आपल्याला पिशवीची घडी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून सेम आकाराच्या पट्ट्या आपल्याला कट करायच्या आहे. यासाठी मी सुरुवातीला व्यवस्थित घडी तयार करून घेतली होती, म्हणजे पट्ट्या कट करायला व्यवस्थित सेम आकाराच्या सेम साईजच्या पट्ट्या ज्या आहे ते आपल्याला कट करता येईल. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते, जे की तुमच्या भरपूर असे रोजच्या कामामध्ये उपयोगाचे असतात. त्यामुळे चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि बघा, अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीला व्यवस्थितरित्या मी कट करून घेतलेला आहे. आता बऱ्याच जणांना डे गणपती डेकोरेशनची आवड तर असते, परंतु बाजारामध्ये भरपूर महाग अशा वस्तू मिळतात ज्या की आपण घेऊसुद्धा शकत नाही आणि आपल्याकडे एवढे पुरेसे पैसेसुद्धा नसतात. आणि असं वाटतं की या छोट्या छोट्या गोष्टींसाठी एवढे पैसे खर्च करा करायचे, मग आपण त्या गोष्टी घेत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही घरच्या घरीच या वस्तू जर तयार केल्या, फक्त आपल्याला या ठिकाणी पिशवीची गरज आहे. वेगवेगळ्या रंगाच्या तुम्ही कुठल्याही पिशव्या वापरू शकतात. आणि बघा, आता हे कट केलेला जो भाग आहे तो व्यवस्थितरित्या अशा एका साईजमध्ये व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तेवढ्या साईजच्या मी या ठिकाणी व्यवस्थित याला पूर्ण ज्या जॉईंट होता तो जॉईंट व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तुम्ही वे असा लॉंग जरी ठेवलं तरीही चालेल, परंतु व्यवस्थित अशा पट्ट्या कट केल्यानंतर याचा शेपही व्यवस्थित येतो आणि बनवायलाही खूप छान हे तोरण तयार होतं. तर बघा, यानंतर आता आपल्याला म्हणजे आपल्याला एखाद्या खिळ्यामध्ये किंवा हुकमध्ये हे अडकवायचं असेल, त्यामुळे आपण या ठिकाणी वरच्या साईडने मी दोऱ्याला असं तीन चार पदर व्यवस्थित गुंडाळून घेत आहे, जेणेकरून एक हँग करण्यासाठीचा आपला हे वरचा आकार जो आहे तो तयार होईल यासाठी.
आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा आता व्यव आता ही पुढची प्रोसेस बघणं खूप महत्त्वाचं आहे. मी या ठिकाणी सुई दोरा घेतलेला आहे आणि बघा फक्त एक खालून आणि एक वरतून अशा प्र पद्धतीने आपल्याला याला सुईमध्ये अशा टाका टाकून घ्यायचा आहे. तुम्ही लहान मोठी कुठलीही सुई घेतली तरीही चालेल. आणि बघा सरळ रेषेमध्ये आपल्याला फक्त एकदा खालून आणि एकदा वरतून अशा पद्धतीने व्यवस्थित याला बनवायचं आहे. खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही. आता हे तयार झाल्यानंतर फक्त असं गोलाकार आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे सुई पकडूनच व्यवस्थित गोल फिरून घ्यायचं आहे. आणि बघा अगदी सेकंदामध्ये आपला फूल फुलाच्या आकाराचा याला शेप तयार झालेला आहे. खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. आता हे एक तयार झालेलं आहे. सेम याच पद्धतीने जेवढ्या काही पट्ट्या आपण कट केलेल्या आहे पिशवीच्या त्या सर्व पट्ट्या अशाच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहे. मग असं नाही की तुम्ही व्हाईट रंगाचीच तयार करू शकतात, एक तुम्ही व्हाईट रंगाची तयार करू शकतात तर दुसरी तुम्ही लाल रंगाची, पिवळ्या रंगाची, म्हणजे असं वेगवेगळ्या रंगाच्या तुम्ही या ठिकाणी स्टेप अशा तयार करून घेऊ शकतात, जे की दिसायलाही खूप छान दिसेल. तर बघा मी व्यवस्थित तुम्हाला सुरुवातीला हे व्यवस्थित तयार करून दाखवते आणि सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरातच अवेलेबल असणार आहे, एकही गोष्ट विकत आणण्याची गरज नाही आहे. आता ठीक आहे, तुमच्याकडे जर व्यवस्थित सगळ्या अशा प्लेन व्हाईट दुधी रंगाच्या जर पिशव्या नसेल तर तुम्ही त्या दहा रुपयामध्ये एखाद्या कुठल्याही किराणा स्टोअरमधून तुम्हाला दहा रुपयामध्ये भरपूर अशा पैश पिशव्या ज्या आहेत त्या तुम्हाला मिळून जातील. आणि बघा अशा पद्धतीने मी या ठिकाणी सर्व जे आहे माळ जी आहे ती तयार करून घेतलेली आहे व्यवस्थित. आता पुढची प्रोसेससुद्धा खूप महत्त्वाची आहे. मी या ठिकाणी एक असाच पेपर घेतलेला आहे, कार्डबोर्डचा पुठ्ठा जो असतो तो मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि याचा आपल्याला कोन शेपमध्ये याला कट केलेला आहे. तर बघा व्यवस्थित मी याला कोनाच्या आकाराचा असं कट करून घेतलेला आहे. तुम्ही लहान साईजचं तयार करू शकतात, मोठ्या देखील साईजचं तयार करू शकतात. तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं लहान मोठं तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकतात. आता बघा हा मधला जॉईंट जो आहे तो मी या ठिकाणी ग्लूगनच्या मदतीने किंवा फेविकॉल असेल तुमच्याकडे त्याने व्यवस्थित चिटकवून घ्यायचा आहे. फक्त एक कोनाचा आकाराचा आपल्याला या ठिकाणी तयार करायचा आहे. आणि बघा मी या ठिकाणी एक दहा रुपयाची जी लेस आहे ती या ठिकाणी घेऊन आलेली आहे आणि दहा रुपयामध्येच आपलं खूप छान असं डेकोरेटिव्हचं आयटम जे आहे ते तयार होतं आहे. तर बघा मी या ठिकाणी पूर्ण पूर्ण जी लेस आहे ती या कोणावरती व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घेत आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. तुमच्याकडे जर ग्लू गन असेल किंवा फेविक्विक असेल तुम्ही इझिली त्याने व्यवस्थित याला चिटकून घेऊ शकतात. तर बघा मी या ठिकाणी एक लेस घेतली होती आणि अशा पद्धतीने त्या कोनच्या वरतून व्यवस्थित याला लावून घेतलेला आहे. आता जो आपण ही माळ बनवलेली आहे बघा प्लॅस्टिकच्या पिशवीची, त्याला व्यवस्थितरित्या हा खालचा जो भाग आहे, हा जो कोन आपण तयार केला त्या ठिकाणी खालच्या साईडने याला व्यवस्थित लावायचं आहे. आणि बघा जसं बाजारात मिळतं ना अगदी त्याच पद्धतीचं व्यवस्थित आपलं जे तोरण आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे, हे तुमच्या लक नक्कीच लक्षात आलं असेल. आणि बघू शकता दिसायलाही खूप छान दिसतं. आता तुम्ही यामध्ये एक्स्ट्रा एक पार्ट ॲड करू शकतात. हा जो कोन आहे ना याच्या खाली असं मोत्याचे मणी देखील तुम्ही खालून असे सोडू शकतात किंवा अदर एखादा कलरचा देखील तुम्ही भाग जो आहे लाल कलरचे पिशवीचं फूल तयार करून देखील ते खाली असं लटकनसारखं अडकवू शकतात. आणि बघा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या घरातल्याच वापरल्या मी. फक्त या ठिकाणी मी लेस जी आहे ती विकत आणली आणि दहा रुपयाला भरपूर मोठी लेस मिळते, त्यामुळे तीसुद्धा आपण इझिली कुठूनही घेऊन येऊ शकतो. आणि आता बघा गणपती सीझन येते, गौरी गणपती, त्यानंतर मग दसरा, असं म्हणजे लक्ष्मीपूजन वगैरे आपण करत असतो, त्यावेळेस तुम्ही हे डेकोरेशनचं सामान जे आहे घरच्या घरीच तयार करू शकता, ते पण अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आणि बघा दिसायलाही खूप सुंदर हे तयार झालेलं आहे. तुम्हाला ज्या पाहिजे त्या कलरचं तुम्ही हे फूल जे आहे ते तयार करू शकता, पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे किंवा तुम्हाला असे व्हाईट रंगाचे सुद्धा तुम्ही बनवले तरीही चालेल, कारण तसंही व्हाईट रंगाचेही छान दिसतात. आणि बघा खूप सुंदर दिसतात. अशा पद्धतीने तुम्ही याला तुमच्या गणपतीच्या पाठीमागे किंवा तुम्हाला जिथे वाटेल तुम्ही ते याला डेकोरेट करू शक शकता. आणि बघा दिसायला खरंच खूप सुंदर दिसते. आणि तुम्हाला जर हा हा व्हिडिओ किंवा ही ट्रिक थोडी जरी मनापासून आवडली असेल ना तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि खूप सुंदर आणि खूप सोप्या पद्धतीने तयार झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे भरपूर फुलं जे आहे गणपती बाप्पासाठी घरच्या घरीच तयार करू शकता. एक रुपयाही खर्च आपल्याला या ठिकाणी करायची गरज नाही. आणि बघा खूप सुंदर हे तोरण जे आहे तुम्ही अशा पद्धतीने गणपती बाप्पाच्या पाठीमागे लावू शकतात, जे की कमी मेहनतीमध्ये तयार झालेलं आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारास देखील शेअर करा. चलो बाय.